आपण आहोत मोफत महाआरोग्य शिबिरामध्ये. गेली दोन दिवस हे शिबिर चालू होतं आणि आज शिबिराचा तिसरा दिवस आहे. या दोन दिवसामध्ये आणि आजही भरपूर असा प्रतिसाद भेटतोय. आणि आज आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी एक रुग्ण आहेत. अ, आजोबा, काय नाव आपलं
हां. माझं नाव शिवाजी माळे.
आणि कुठून आलात तुम्ही
हा, इथंच राहिलं आहे गुरु गुरुपिंपळ्यामध्ये.
आणि काय दाखवायचं होतं तुम्हाला?
आ, डोळे दाखवायचे होते दोघांचेही आणि तिला त्वचेचाही प्रॉब्लेम होता आणि कमरेच्या खाली पण अ, म्हणजे तिला पेन होत होता.
हा.
त्या संदर्भात आम्ही इथं अ, सर्व हे घेतले, औषधं वगैरे घेतले, दाखवलं. व्यवस्थित आपले ट्रीटमेंट मिळाली, व्यवस्थित आपल्याला औषधं मिळाली आणि स्तुत्य कार्यक्रम आहे हा गरिबांच्यासाठी. खरंच चांगला कार्यक्रम आहे. असा कार्यक्रम वारंवार अ, व्हावा असे रुग्णांच्या वतीने मी शिवाजी माळे सांगतो.
इथल्या आयोजनाबद्दल काय वाटलं तुम्हाला?
आयोजन उत्तमच आहे. काय वे वेळेचा अपव्यय होत नाही, वेळ वेळेवर होतं. आयोजन केलं ते उत्तमच केलं त्याने, वादच नाही, तोडच नाही. खरोखरच स्तुत्य कार्यक्रम.